आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. जयसिंगपूर नगर परिषदेची कुचकामी यंत्रणा, रस्त्याची कामे अपूर्ण, ज्योतिर्लिंग डौरी सोसायटीमध्ये गटारीचे पाणी स्वयंपाकघरात. ज्योतिर्लिंग डौरी सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी लाईट, पाणी, गटारी या नागरी सुविधांपासून ज्योतिर्लिंग डौरी सोसायटी वंचित असल्याबाबत दलित सेनेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर आपले गहाणे मांडले. या ठिकाणी राहत असलेली नागरिक जनावरांच्या प्रमाणे दिवस काढत असल्याबाबत महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. घरामध्ये गटारीचे पाणी येत असल्यामुळे घरातील लहान मुले तसेच वयोवृद्ध लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असून अशा अवस्थेत लोक गंभीर आजारातून जात आहेत. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड यासारखे रोग निर्माण होत आहेत. नगरपालिकेत व ग्रामपंचायतमध्ये कितीतरी वेळा अर्ज करूनही दखल न घेतल्याने डौरी सोसायटीमध्ये वास्तव करणाऱ्या लोकांनी आज दलित सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपले गहाणे नगरपालिकेतील मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता व गटारी, लाईट, पाण्याची व्यवस्था झाली नाही तर दलित सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई, अमर कांबळे, अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सूरज शेळके, पुरुषोत्तम पुकाळे, अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगले व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
सांगितले. आणि नाही जर पाणीपट्टी घरपाळा भरला तर आम्हाला इथे येऊन धमक्या देत्या, दादागिरी करत्यात.
हां, बोला.
आम्ही काय म्हणतो, बाबा आमच्याविषयी आज लाईट बिल भरणार, आम्ही नंतर होतो, ए तुमची लाईट करतो, तुम्हाला असं करतो. गटार नाही, गटारीला पण काय म्हणतात, ए गटार नाही, पाणीपट्टी भरली तर बरी आहे, तुमच्या नळाशनी बुच घालतो, असे आम्हाला धमकी देत्या, दादागिरी देत्या. मग तुम्ही पाणीपट्टी भरून घेता, तुम्ही चावी नळ भरून घेता, लाईट भरून, मग तुम्ही ह्या सोसायटी नानी का डवरी सोसायटी, तुम्ही ह्या गलीतली अवस्था का करत नाही?
प्रत्येक जयसिंगपुरामध्ये गटर झाल्यात.
प्रत्येक गलीतली सुधारणा झाली, टॉयलच्या फरशा घातल्या, काय काय केलं तुम्ही, सवरलं, आणि आता आमची लहान पुन्हा गटरात बसली तरी पण तुम्ही आमचा विचार करत नाही. म्हणजे काय म्हणजे भानगड, म्हणजे आम्ही माणूस आहे का जनावर आहे?
नाणी नाका
शासनाला एवढंच माझं सांगणार.
जनावरापेक्षा आमची वाईट अवस्था आहे.
गलीतली जनावर बरी, जनावर पक्षी लहान मुलांची ना आमची ही एवढी अवस्था झाली आहे. म्हणजे काय माणसाची काय जरा तर आहे का ना मर्यादा तुम्हाला?
आणि सरकारी संडास बांधून दिली,
तुम्ही नगरपालिकेत येता, गाड्या येता, घोड्या येता, मग तुम्ही हे बघा तर का नाही अवस्था आमची लोकांची?
सरकारी संडास बांधून दिली, त्याच्यात त्याचं पाणी कुठे जाणार, त्याची घाण कुठे जाणार?
हा, सरकारी संडास बांधून दिलं, उघडून टाकून गेलं, पण ते भरायला कचरा कोण येत नाही का काय म्हणायला कोण येत नाही. पण जर ह्या वेळेला नगरपालिका शासनानं आमचं घेतलं तर ठीक आहे, ना तर नगरपालिका शासनानं सगळं पॅक करून टाकणार आम्ही.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.